जिल्ह्यात आज मतदानाचा महासंग्राम. दोनशे सव्वीस सदस्यांसाठी तीनशे एकोणनव्वद मतदान केंद्रांवर होणार मतदान. चंद्रपूर जिल्ह्यात बल्लारपूर, भद्रावती, वरोरा, ब्रह्मपुरी, मूल, राजुरा, गडचांदूर, नागभीड, चिमूर या नऊ नगरपरिषद तर भिसी या एका नगरपंचायतमध्ये आज सकाळपासून मतदान सुरू झालेले आहे. जिल्ह्यातील तीनशे एकोणनव्वद मतदान केंद्रांवर तीन लाख एकोणचाळीस हजार एकोणपन्नास मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आजच्या मतदानाकडे आता राजकीय पक्षांसह सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले आहे. जिल्ह्यात काँग्रेस व भाजपच्या प्रमुख नेत्यांनी रॅली, रोड शो करीत आपापल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जोरदार शक्तीप्रदर्शन केले. प्रचारासाठी सोमवारी रात्री दहा वाजेपर्यंत प्रचाराची मुभा देण्यात आल्याने शहरी भागात उमेदवार जोरदार प्रचारात गुंतले होते. रात्री उशिरापर्यंत प्रचाराचा जल्लोष सुरू होता. आज सकाळपासून मतदानाच्या तयारीसाठी राजकीय पक्षांनी आपली यंत्रणा सज्ज ठेवल्याचे दिसून आले. जिल्ह्यातील नऊ नगरपरिषद व एका नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी पासष्ट उमेदवार रिंगणात आहेत, तर नगरसेवक पदासाठी एक हजार एकोणनव्वद उमेदवार रिंगणात आहेत.